सगळ्यांना शुभ दुपार. मस्तपैकी जेवण केलं. आज आहे शेवटचा गुरुवार आणि दळण दळायला जायचे, हरभरं भरडून आणायच्यात, नंतर ते नीट करायचं, परत बाजरीचं दळण. आत्या म्हणल्या मी करते हरभरा तवर नीट, मला बाजरी मोजायची. बाजरीचं दळण न्यायचंय की दोन पायल्या. अण्णा पोरं गेली शाळेत गाडी घेऊन, त्याच्यामुळे आता चालत जावं लागल. पोरं कावा येतात 5 वाजता, तवर जाती मोटरची लाईट. आजच्या दिवस असते मोटरची लाईट, मग परत लाकडीला जाण गावात जाण लय फिरावं लागतं दळानं दळायसाठी. पण काय झालंय, डाळ पण नाही, बेसन पीठ पण नाही
घरचं असून विकत आणावं लागतं.
आणि हरभरा असून पण करण्यावाचून राहते. त्याच्यामुळं <laughs> म्हणलं
पायलीचं तरी आणून टाकतो.
थोडं तरी दळून आणावा असं वाटत होतं. दळण करायचंय मस्तपैकी जायचंय, कारण का बापू गेलेत भवानीनगरला ती मोटर जोडायला.
ते सुप जातं ग.
बापू घरी नाही त्याच्यामुळं ही झाले. सुपाने पाखडावं लागतं तेव्हा मला येत नाही थोडंसं. हा त्याने पाखडून दिले सुपाने. बऱ्याच जणांना सूप माहिती आहे का? सगळ्यांना माहीत असतं सूप जातं आणि एक उखा धरा त्या इथं ठेवावं लागेल. भरलं का एक पायली?
हं.
एक पायली भरलं. पण असो, आता जाते डोक्यावरच घेऊन. आणि सकाळ धरून इतकं आभाळ आलतं, इतकं आभाळ आलतं, वातावरण ही जर्किंग काढलं अंगातलं, मग अशी थंडी वाजत होती म्हणून. आणि सकाळी सगळं हे झाडून काढलं होतं, तरी पण एवढा लिंबाचा पाला, कारण का आता पाला लिंबाचा पाला गळायला लागलाय पिवळा पण. असं सगळं झालेलं आहे. वाटा धुवून काढला, पाणी येत होतं म्हणून. सगळ्या झाडांचा पाला गळायला लागलाय, गळतीच लागली. किती झाडा काय करा. खूप थंडी वाजती, कुठं कुठं गारपीट झाली, पाऊस झाला, गार वारं सुटलंय सांगा मस्तपैकी. आणि का सकाळी आमच्या इकडं तर खूपच आभाळ होतं. मोटर पण चालू होती पण बंद केली आता, तर पाणी भरायचं राहिलं तरी प्यायचं.
गेला बाय दाद्या.
जाऊ द्या, जाते डोक्या घेऊन राहून द्या मुसते आता. चला म्हणलं एक मस्तपैकी एक दुपारचा छान असा व्हिडिओ काढ.
दार उघडाय.
हा का? हा हा जावा, मला ती दळण मोजायचंय. आत्या म्हणल्या दोन दिवस रानात काम नव्हतं, पण आत्या म्हणल्या मी जाते लसूण खुरपायला ना, आता पार 1:30 वाजत आली. एखादा दोन वाप खुरपल्या तर 3 राहिल्यात. म्हणलं एखादा होईन खुरपून तेवढाच, परत भिजवायचा आहे खुरपल्यावरती भिजवायचा ना. म्हणलं बरं तुम्ही जा, मी आणते दळण दळून. परत अण्णा नाही तर बापू जातील त्यांना आणाय 5 वाजता शाळेतून आले. सगळीकडं पाला झालाय, कालच सगळं झाडून काढलं होतं.
जाऊ दे आता, काय झाडून काढायचं हेच नाही. असं मस्तपैकी आमचा हरभरा इथं छान आणि घरचंच आहे इथं. बरंच विकलं, थोडंच ठेवल्यात आता. रानात पण पेरलेत, पण ह्यावेळेस रानात लय थोडा पेरला. गेल्या वेळेस बराच होता, एकरभर होता, 5 पोती झालता, पोती 100-100 किलोची विकली काय, परत पेरलं, परत न वर्षभर आता खायला म्हणजे सगळं डाळ बेसन पीठ घरचं. बेसन आणि डाळ आमची कवा विकत नसते. किती दिवसातून त्या दिवशी बापूंनी वड्या करायच्या कोथमिरीच्या म्हणून बेसन पीठ अर्धा किलो विकत आणलं होतं. ते बेसन पीठ आता काय भाव आहे हे सुद्धा कवा विचारला नाही, डाळ आणि बेसन पीठ. पण त्या दिवशी माहीत झालं की किती कसं किलो बेसन पीठ. म्हटलं चला आता डाळ दळून आणायची गरजेचीच आहे. आता परत संक्रांत आली, त्याला लागन पोळ्या हे करायच्या म्हणल्यानंतर कधी पोरांना धपुळं किंवा बेसन भजी करायची, अशी काय करायचं म्हटलं तरी लागतंय. असू द्या, ऊन पडतंय, सावली ती गार सुटते. आज सकाळ धरून काय वेगळंच काहीतरी चाललंय. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.